पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या युके दौऱ्याची विशेष बातमी, जिथे चायवाला ते प्रधानमंत्री असा प्रवास पुन्हा एकदा चर्चेत आलाय. चला जाणून घेऊया या विशेष क्षणाबद्दल. भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच युकेला भेट दिली, जिथे त्यांनी एका विशेष कार्यक्रमात भाग घेतला. या कार्यक्रमात मोदींनी एका चहा स्टॉलवर भेट दिली, जिथे त्यांनी पारंपरिक भारतीय मसाला चहा प्यायला. ही घटना विशेष महत्वाची आहे, कारण मोदींचे चायवाला म्हणून ओळखले जाणारे बालपण येथे पुन्हा एकदा प्रकाश झोतात आले. या स्टॉलवर एका तरुणाने मोदींना चहा सर्व्ह केला आणि त्यांनीही हा चहा प्रेमाने स्वीकारला. या क्षणाने मोदींच्या साध्या गरीब कुटुंबातून सुरू झालेल्या प्रवासाची आठवण करून दिली. त्यांच्या या प्रवासाने ते आज भारताचे पंतप्रधान बनलेत. ही भेट मोदींच्या युके दौऱ्याचा भाग होती, जिथे त्यांनी पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्यासोबत व्यापार, संरक्षण, तंत्रज्ञान आणि सुरक्षा यावर चर्चा केली. पण या औपचारिक बैठकींच्या व्यतिरिक्त हा चहा स्टॉलमधील क्षण भारतीय संस्कृती आणि मोदींच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वपूर्ण पैलू दाखवतो. मसाला चहा भारतीय संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. तो केवळ एक पेय नसून लोकांना जोडणारा, संवाद वाढवणारा एक सांस्कृतिक प्रतीक आहे. मोदींच्या या कृतीने त्यांनी भारतीय संस्कृतीचे महत्त्व पुन्हा एकदा जागतिक पातळीवर दाखवले. मोदींच्या या दौऱ्याने त्यांचा चायवाला ते प्रधानमंत्री असा प्रवास पुन्हा एकदा चर्चेत आलाय. हे केवळ राजकीय नव्हे तर सांस्कृतिक दृष्ट्या देखील महत्वाचे आहे. चला आपणही या प्रवासाची प्रेरणा घेऊया आणि आपल्या साध्या सुरुवातींना सलाम करूया.
Doing?
Very good. Very good.
Nice. Ready for some masala chai?
Yeah. Nice to see you.
My name is Akhil.
वाह,
How are you?
Yes, I'm alright.
<laughs> Nice to see you.
चाय पे चर्चा.
સાહેબ.
ચાય પે ચર્ચા સર, કેમ છો,
હા.
Okay.
મજામાં?
<laughs>
So what have you got for us?
Got a masala chai, source from India.
Yep.
Tea comes from Assam, spices from Kerala, and we brew everything up here fresh. We've got,
You, you can you can you can have a taste of India.
yeah.
Proper
Right, yeah,
Yes સાહેબ.
<laughs>
exactly.
Proper દેશી ચાય,
ગુજ ગુજરાતનો ટેસ્ટ સાહેબ.
Yeah. Yeah.
ગુજરાતનો ટેસ્ટ છે.
So here we go. So it's got cardamom, nutmeg, black pepper, cinnamon, and ginger powder. There you go.
Fantastic. Thank you very much.
And from one chaiwala to another.
Yeah.
<laughs>
હા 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 હા.
You can let me know what you think of my tea.
<laughs>
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.